तर अ, महायुती म्हणून गडहिंग्लज अ, नगरपालिकेमध्ये महायुती म्हणून ज्यात अ, जनसुराज्य असून दे, भाजप असून दे, शिवसेना असून दे या जनता दल असून दे, निवडणुकीला सामे अ, सामोरे जात आहे. कितपत यशस्वी होईल ही युती असं तुम्हाला वाटतंय?
स्वातीताई कोरे यांनी एक चांगली मोठ स्वर्गीय शिंदे साहेबांच्या नंतर बा मांडली, हे केलेले, एकत्र केलेले आहे. याच्यामध्ये आमची शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, विनय कोरे साहेबांचा जनसुराज्य पक्ष असेल आणि स्वतः जनता दल म्हणून ही सर्व मंडळी एकत्र करून समविचारी महायुती म्हणून या ठिकाणी इलेक्शनला अतिशय चांगल्या पद्धतीनं तगडे उमेदवार देऊन या ठिकाणी सामोरा या ठिकाणी जातोय आणि ही नक्कीच आघाडी या शहराचं नंदनवन करण्यासाठी यशस्वी होईल याच्यात तीळ मात्र शंका नाही.
सर, त्याच पद्धतीनं स्वातीताईंच्या विरोधात विरोधकांनी अपप्रचार केला की स्वातीताई एकट्या आहेत, त्यांच्याकडे ना आमदार आहेत ना खासदार आहेत. कसं बघता याच्याकडे?
स्वातीताई कोरे एकट्या अजिबात नाही. स्वातीताई कोरेंच्या बरोबर या राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब, आमदार शिवाजीराव पाटील साहेब, या विभागातील सर्व माननीय विनय कोरे साहेब महा या पक्षाचे जनसुराज्य मुख्य नेते आणि याबरोबरच या आघाडीतील सर्व प्रमुख नेते आहेत. त्यामुळं एकटे म्हणण्याचा प्रश्नच या ठिकाणी येत नाही.
अं, विरोधक सातत्याने असा आरोप करतायत की मुश्रीफ साहेबच गडहिंग्लजला निधी आणू शकतात, दुसरे कोणी निधी आणू शकत नाही. काय कारण सर?
माननीय हसन मुश्रीफ साहेब या विभागाचे आमदार आहेत आणि त्यानंतर ते मंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे साहजिकच लोकांना असं वाटतं की फक्त आमदार साहेबांच्याकडूनच आणि त्या विभागाचे विधानसभा सदस्य म्हणून त्यांच्याकडूनच येऊ शकतो. परंतु नगर विकास खात्याचा निधी जो आहे तो मंत्रालयातून या ठिकाणी देत असताना माननीय मुख्यमंत्री महोदय, नगर विकास मंत्री महोदय आणि या पालकमंत्री आणि सर्वांच्या शिफारशीनुसार या शहराच्या मागणीनुसार या ठिकाणी येत असतो. त्यामुळं असं म्हणण्याचा प्रश्न आहे.
अ, सर, कैलासवासी श्रीपतराव शिंदे यांच्या निधनानंतर अ, पहिल्यांदाच अ, स्वातीताई व त्यांचा मित्रपक्ष निवडणुकीला सामोरे जात आहे, तर काय अ, आव्हान कराल स्वातीताईंसाठी जनतेला?
स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेब या ठिकाणी जोपर्यंत होते तोपर्यंत ते या सर्व डाव्या सर्व मंडळींना एकत्र घेऊन, समविचारी लोकांना एकत्र घेऊन आज अखेर त्यांनी सत्ता ठेवली. गाव अतिशय चांगल्या पद्धतीनं शांत सुव्यवस्था करत ठेवण्याचं काम केलं. त्यांच्या पश्चात स्वातीताईंच्याकडे ही जबाबदारी आली आणि त्यांनी न डगमगता सगळ्यांना हाक दिली आणि त्यांच्या हाकेलाही सर्व मंडळी एकत्र आलेली. आम्ही मंडळी तरी आज त्यांच्याकडं एक आपली बहीण म्हणून या ठिकाणी पालकमंत्री आबिटकर साहेब या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा या गडहिंग्लज शहराला, या नगरपालिकेला आणि किंबहुना या तालुक्याला सुद्धा आहेत आणि त्या निश्चित ताई पूर्ण करतात.
अ, सर, हे सध्या आपण जो आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये जे सिद्धेश्वर मंदिर असून दे, तसेच अ, ब- बऱ्यापैकी हा अ, वाडी हद्दीमध्ये हा भाग आलेला आहे, तर ब- अजून जसा पाहिजे तसा ते विकास झालेला नाही, ह्याच्यासाठी काय कशा प्रकारे नियोजन करता येईल?
एस टी स्टँडच्या शेजारी असणारा गजबजीत असणारा लोकसंख्येनं हा प्रभाग क्रमांक दहा आहे आणि त्यानंतर दुसरा एक वाढीव भाग जिथं जास्त आहे अशा पद्धतीचा हा प्रभाग मोठा आहे. या दोन्ही ठिकाणी ज्या ज्या काही सुविधा लागतील त्या निश्चितपणानं डीपीडीसी असेल, नगरविकास असेल याच्या माध्यमातून अधिकाधिक निधी देऊन आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून ते पूर्ण करण्याचा मानस शिवसेना म्हणून या ठिकाणी आम्ही घेतलेला.
अ, प्रभाग दहा मधून अ, हतरोटे वहिनी आणि नेवडे अ, अण्णा यांच्यासाठी जनतेला काय आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेना पक्षाने हातरोटे वहिनी आमच्या ताई असतील, नेवडे अण्णा असतील, या दोघांना धनुष्यबाण या चिन्हावरती उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही या आमच्या पक्षावर, पालकमंत्री आबिटकर साहेबांच्यावर, शिंदे साहेबांच्यावर नेतृत्वावर विश्वास ठेवून स्वातीताईंच्या मार्गदर्शने मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करण्यासाठी आमच्या उमेदवारांना तुम्ही मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं. आपण विजयी केल्यानंतर निश्चितच आपल्या अपेक्षा पूर्ततेचं काम आम्ही जबाबदारीनं पूर्ण करू. आणि याचबरोबर आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, जे मी मगाशीच सांगितलंय की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे गंगाधर हिरेमठ साहेब जे आहेत, अतिशय लोकांच्यात मिसळणारा माणूस आहे. बघितल्यानंतर सहजासहजी मिसळणारा माणूस, प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारा माणूस आहे आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा या शहराचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहे. ग्राउंड लेवलला माणूस असला की त्याच्याकडे असं कुणाकडून तर वशिला लावायला जागत नाही, जाता जाता सहज माणूस हाताला धरून काम करेल असं गंगाधर हिरेमठ साहेब सुद्धा या ठिकाणी आपले उमेदवार आहेत. त्यांचं सुद्धा चिन्ह आमच्या जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे साहेबांच्याकडून नारळाची बाग आहे, त्याला सुद्धा प्रचंड मताधिक्यानं द्यावं. आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा. अशा शिवसेना पूर्ण आज इथं जे पदाधिकारी आमचे सगळे आलेत, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, तालुका प्रमुखांचे, शहर प्रमुखांचे, सर्व संपूर्ण संपूर्णच्या संपूर्ण सगळी लोक पाठीशी आहेत आणि जोरानं या ठिकाणी कार्यरत प्रचारामध्ये आघाडी घेतली.